आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या लहुजी नगरामध्ये आज आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वखर्चातून आणलेल्या क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आज या मूर्तीचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह काँग्रेसचे नेते सिद्धार्थ हत्तीअंबिरे, डॉक्टर विवेक नावंदर, संजय गाडगे, अरविंद देशमुख, आकाश लहाने, प्रदीप वावळे, अमोल गायकवाड, गौतम बराडे, मंगेश कुर्डुकर, कचरू आगळे, के के भारसाकळे, कार्तिक साळवे, पप्पू वाघमारे, हेमंत साळवे, अजय वाघमारे आदींची उपस्थिती होती. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त परभणी इथं त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं व त्यानंतर जनहित मदत केंद्राच्या वतीनं अन्नदान करण्यात आलं. यावेळी आमदार सुरेश वरपुडकर, के के भारसाकळे, विश्वनाथ गवारे, कुणाल गायकवाड, दीपक घाटूळ, अरुण पवार, कल्याण क्षीरसागर, राहुल सोनवणे, मुंजार राठोड, अब्दुल पटेल, आकाश वाटुरे, विशाल नंदनवरे आदींची उपस्थिती होती. शेतजमिनीच्या फेरफाराच्या कामासाठी तडजोडीतून ठरलेल्या पहिल्या हप्त्याची 40,000 रुपयाची रक्कम स्वीकारणाऱ्या फुलकळसच्या तलाठी दत्ता होनमने याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं आज मोठ्या शितापीनं ताब्यात घेतलंय. तक्रारकर्त्याच्या पत्नीच्या नावे फुलकळस शिवारामध्ये 2 गुंठे जमीन घेतली होती. बँकेच्या कामासाठी जमिनीचा फेरफार करून सातबारावर नोंद घेण्याची असल्यानं 5 जुलै रोजी तलाठी होनमने यांची त्यानं भेट घेतली. कागदपत्र देऊन फेरफार करावा अशी विनंती केली तेव्हा तलाठ्यानं 22 जुलै रोजी भेटीअंती प्रति गुंठा 40,000 रुपये प्रमाणे 80,000 रुपये द्यावे लागतील असं त्याला सांगितलं. ही रक्कम लाच असल्याची तक्रारकर्त्याची खात्री झाली व त्यानं ACBमध्ये तक्रार दाखल केली. या खात्याच्या पथकानं गुरुवारी पंचासमक्ष लाच मागणीची पडताळणी केली. तलाठी दत्ता होनमने यांनी ती लाच मागितल्याची बाब निदर्शनास आली. त्यापैकी पहिला हप्ता म्हणून 40,000 रुपये लगेचच आणून देण्याचं सांगितल्यानं या खात्यानं सापळा रचून तलाठी होनमने याला संबंधित तक्रारकर्त्याकडून 40,000 रुपये स्वीकारताना ताब्यात घेतलंय.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
खरीप हंगाम 2024साठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आपल्या पिकाचा विमा भरण्यासाठी अंतिम मुदत 31 जुलै रोजी संपुष्टात आली असून 31 जुलै अखेर राज्यातून 1,65,70,437 पीक विमा अर्ज पीक विमा पोर्टलवर दाखल झाले असून याद्वारे लाखो शेतकऱ्यांनी आपलं पीक केवळ 1 रुपया विमा हप्ता भरून संरक्षित केलं असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा पोर्टलच्या वतीनं सुरुवातीला 15 जुलै ही मुदत देण्यात आली होती. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे बरेच शेतकरी विमा भरण्यापासून वंचित राहिल्यानं कृषीमंत्री मुंडे यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांना विनंती करून 31 जुलैपर्यंत मुदतवाढ करून घेतली होती. 15 जुलैनंतर 21,90,000 अर्जांची वाढ झाली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सत्यम दिव्यांग संघटनेकडून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सत्यम दिव्यांग संघटनेचे संजय वाघमारे, विष्णू वैरागर, संतोष जोंधळे, रामराज कांगणे, ज्ञानदेव ढाले, सुरेश पाचपुंजे, अनिल पाने, अहमद खान, एजाज खान, रमेश खंडागळे, अभिनंदन गुळवे, गणेश शिंदे, बालाजी खंदारे, अमोल वजूरकर आदींची उपस्थिती होती. जिल्हा प्रशासनाकडून वर्षभरात विविध भरगच्च कार्यक्रमांचं यशस्वी आयोजन करण्यात आलं असून त्याच धर्तीवर आजपासून सुरू होत असलेल्या महसूल पंधरवाड्यात जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांची कामं वेगानं आणि वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज उपस्थित महसूल प्रशासनाला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहामध्ये आज महसूल दिनाचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, सीईओ रश्मी खांडेकर, आयुक्त तृप्ती सांडभोर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, संतोषी देवकुळे, दत्तू शेवाळे, पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, तहसीलदार संदीप राजापुरे आदींची उपस्थिती होती.
Jijau ITI, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
परभणीच्या एका मेडिकल व्यापाऱ्याला मुलगा आणि नातवाला जीवे मारून टाकू अशी धमकी देत 25 लाख रुपयाची खंडणी मागण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी व्यापाऱ्याने दिलेल्या तक्रारीवरून अनोळखी मोबाईल धारकावर 30 जुलै रोजी नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अनंत नलबलवार यांनी याबाबतची तक्रार दिली. त्यांचं परभणीत मेडिकलचं दुकान असून त्यांना 2 मुले आहेत. मोठा मुलगा त्याच्या कुटुंबासह पुणे इथे वास्तव्यास आहे. 28 जुलै रोजी रात्री 10च्या सुमाराला फिर्यादी घरी असताना त्यांच्या मोबाईलवर एका अनोळखी क्रमांकावरून धमकीचा फोन आला. संबंधितानं फिर्यादीच्या मोबाईलवर मुलगा व नातूंचे फोटो व घराचे फोटो टाकले. त्यामुळे फिर्यादी घाबरून गेले. त्यानंतर 29 जुलैला दुपारी पुन्हा फोन आला. आज रात्रीपर्यंत माझे उत्तर पाहिजे, पैसे देतो का नाही असे म्हणत धमकावण्यात आले. 25 लाख रुपये खंडणी वसूल करण्याच्या उद्देशानं फिर्यादीला धमकावणं, त्यांचा मुलगा व नातवाला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी संबंधित मोबाईल धारकावर नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूरचे शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी 31 जुलै रोजी तहसीलदार राजेश सरवदे यांची भेट घेतली व जुलै महिना अखेरपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी आलेल्या प्रस्तावाची व अंमलबजावणीची माहिती घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळत असून तालुक्यातील महिलांची संबंधित कार्यालयात गर्दी होतीये. जुलै महिन्यापासूनचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार असून दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येणार आहेत. जुलै महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार असून महिन्याला 1500 रुपये राज्य शासन देणार आहे. या योजनेसाठी जिंतूर तालुक्यातून 45,000 अर्ज दाखल झाले असल्याचं सांगण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या 24 तासात 16.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पालम तालुक्यात सर्वाधिक 55.6 मिलीमीटर पाऊस झाला आहे. परभणी जिल्ह्यात आज सकाळपर्यंत तालुकानिहाय नोंदवल्या गेलेल्या पावसाची आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. परभणी 6.5, गंगाखेड 30.8, पाथरी 15.2, जिंतूर 12.9, पूर्णा 15.6, पालम 55.6, सेलू 4.4, सोनपेठ 10 आणि मानवत तालुक्यात 10 मिलीमीटर इतका पाऊस नोंद करण्यात आला आहे. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकल मराठा समाजाच्या वतीनं परभणीच्या शासकीय रुग्णालयात रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना फळांचं वाटप करण्यात आलं. रुग्णालय परिसरात एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील शतायुष्य व्हा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी सुभाष जावळे, रामेश्वर शिंदे, गजानन जोगदंड, विठ्ठल तळेकर, सूर्यकांत मोगल, स्वप्नील गरुड, स्वप्नील बोर्डेकर, अरुण पवार, रामेश्वर आवरगंड, शंकर भागवत, रामदास आवचार, सुरेश लोहट, सोनाली देशमुख, अजय करंडे आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी.
मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
बसमध्ये चढत असताना एका महिला प्रवाशाच्या गळ्यातील 20,000 रुपये किमतीचे सोन्याचे डोरले व मनी लंपास करण्यात आल्याची घटना 29 जुलै रोजी 2:15च्या सुमाराला जिंतूरच्या बसस्थानकात घडली. या प्रकरणी 30 जुलै रोजी अनोळखी चोरट्यांवर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत चंद्रकलाबाई घुगे यांनी फिर्याद दिली आहे. मानवत तालुक्यातल्या हटकरवाडी इथं अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच बाबासाहेब जोरवर, माजी सरपंच आश्रोबा पाटील, सदस्य अनवर शेख, लखन साठे, पांडुरंग सदगे, शिवाजी जोरवर, गोविंद नाईक, नरसिंग वराडे, विजय खळकर, दत्तराव गयाळ, नरसिंग यमगर, गणेश निळे, पांडुरंग साठे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या गणेश नगरातील महात्मा फुले विद्यालयात आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी बाळ गंगाधर टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. यावेळी रमेश नाईकवाडे, शिवाजी विरसे, लखनसिंग जाधव, राजेंद्र गहाळ, सुरेश तांबोळी, प्रदीप चव्हाण, गुलाब हरकळ आदींची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये इन्स्टिट्यूट इनोव्हेशनल काउन्सिल अंतर्गत आयडियाथॉन पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा संपन्न झाली. ही स्पर्धा डॉक्टर शाहीद ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक राहुल काळेकर व प्राध्यापक सुमित उबाळे यांनी आयोजित केली. या स्पर्धेमध्ये मेकॅनिकल विभागातील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला. प्रत्येक विभागानं वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टरचं प्रेझेंटेशन सादर केलं. यावेळी प्राध्यापक प्रदीप रणखांब, विजय पाटील, राहुल काळेकर, अमोल बनसोडे, वीरसेन जगताप, रसिका चौधरी आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ज्ञानसाधना प्रतिष्ठान अंतर्गत रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटक्के तर प्रमुख पाहुण्या म्हणून शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी वर्ग चौथी ते दहावीचे समन्वयक, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन वर्ग नववी, दहावी सेमी विभागाच्या वतीनं करण्यात आलं.
सेलू तालुक्यातल्या वालूर इथं आठवडी बाजार रस्त्यावर एका दुचाकीनं अचानक पेट घेतल्यानं काही वेळात आगीचा भडका उडून ही दुचाकी जळून खाक झाल्याची घटना 31 जुलै रोजी सायंकाळी 7च्या सुमाराला घडली आहे. 31 जुलै रोजी सायंकाळी 7च्या सुमारास वालूर आठवडी बाजार रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकीपैकी एका दुचाकीनं अचानक पेट घेतला. हा प्रकार ही दुचाकी चालू करताना सेल्फ स्टार्ट स्विचमुळे झाल्याची चर्चा घटनास्थळी होत होती. मात्र दुचाकी जळून खाक होण्याचं नेमकं कारण पोलिसांत दुचाकी चालकानं दिलेल्या तक्रारीनंतर कळेल असं सांगण्यात आलंय. जिंतूर तालुक्यातल्या चारठाणा परिसरात बुधवारी सायंकाळी 6च्या सुमाराला अचानक आकाशात ढग जमा होऊन सुमारे 1 तास जोरदार पावसानं हजेरी लावली. मागच्या 2 दिवसापासून पावसानं उघडीप दिली होती. दरम्यान बुधवारी सायंकाळी 6च्या सुमाराला जोरदार पावसानं 1 तास झोडपून काढलं. विशेष म्हणजे पावसानं उघडीप दिल्यानंतर मागच्या 2 दिवसात शेतातील ठप्प झालेली शेतकऱ्यांची कामं सुरू होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील ऊती संवर्धन विभागाच्या वतीनं ग्रामीण कृषी जागृती कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत परभणी तालुक्यातल्या ब्रह्मपुरी इथं पशु लसीकरण राबवण्यात आलं. यावेळी doctor UR Lakhare, doctor Patil, Deshmukh, Balasaheb Giram, Baburao Jhambare आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.